नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या आवडत्या Shivner Times News सहर्ष स्वागत. आज आहे 9 मे 2025, वार शुक्रवार. आजची बातमी अत्यंत महत्त्वाची आहे, विशेषतः तुमच्यासाठी, कारण आज संध्याकाळपासून महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एकही सेकंद स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून हवामानासंबंधी प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर सुरुवात करूया आजच्या या विशेष बातमीवर. आज दुपारपर्यंत राज्यातील तापमानात मोठी वाढ होणार आहे, पण त्यानंतर संध्याकाळी आणि रात्री हवामानात मोठा बदल होणार आहे. चला तर आता पाहूया कोणत्या भागामध्ये हे हवामान बदलणार आहे. उत्तर महाराष्ट्र व खानदेशमधील नाशिक, मालेगाव, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, नवापूर, साक्री या भागांमध्ये वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट होऊ शकतो. शेतकरी मित्रांनी पिकाची आणि स्वतःची काळजी घ्यावी. कोकण पट्ट्यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, डोंबिवली, वसई विरार या भागांमध्ये ढगाळ वातावरण व हलका ते मध्यम पाऊस आज संध्याकाळी दिसून येऊ. मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, खेड, खोपोली, चाकण, लवासा, सासवड येथे हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये पावसाची शक्यता कमी असली तरी ढगाळ वातावरण निर्माण होईल. मराठवाडा व विदर्भामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, धाराशिव, लातूर, अकोला, अमरावती, नागपूर, बीड येथे हलक्या पावसासह ढगाळ वातावरण आणि वादळी वारे दिसून येऊ शकतात. काही ठिकाणी हलक्याशा सरींची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे तुमच्या पिकाचं, घराचं आणि सुरक्षेचं रक्षण करण्यासाठी. व्हिडिओला एक लाईक द्या, शेअर करा इतर शेतकऱ्यांसोबत आणि खाली कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात. पुन्हा भेटूया पुढच्या हवामान अपडेटमध्ये. धन्यवाद.